लकीली मी म्हटलं तसंच झालं.
Lucky नंबर भेटला काही.
मी काय म्हटलं होतं तुला?
बरोबर बोलली तू, जे बोलली तेच झालं.
मी लकीली तोच नंबर बोलली, कारण माझ्यासाठी खूप लकी नंबर आहे 5. तर काही इकडे सकाळी सकाळी मधमाशाचं माहिती नाही कोणी पोळं उडवलं, कुठे होतं माहीत नाही, पण एवढ्या मधमाशा बापरे, पूर्ण विंडो विंडो लावलो केले. बघा बघा, तुम्हाला दिसत असेल बघा बाहेर फ्लॅटच्या. ओ my God, पूर्ण सेना आली आता, माहिती आहे का बघ.
वाढली का?
हो ना, बघ ना किती साऱ्या आल्या. और एकाएकी सगळं अख्खं गोळकाच इथे आहे फक्त. हे बघा गाईज, पूर्ण माशा आहे, मधमाशा. हे बघा, माहिती नाही कुठून आल्या तर, पण पानं पूर्ण तुफान आलं.
हे यार झाड असे याच्या ठिकाणी आहे ते.
तर तिथून येतच नाही आहे ना आतमध्ये. आतमध्ये कुठे उरली? एक पण नाही आली आतमध्ये. तिथून दिसलं तर पाहिजे त्यांना. नाही नाही नाही, तुला लूज ठेवायचं होतं ते, तू ते टाईट केलं खूप. असू दे असू दे, नाही येत त्या, त्यांना दिसतच नाही ती गॅप. हे पाहणे तिथे त्यांच्या घराजवळ तर पहा.
अरे
किती भयंकर त्यांच्या फ्लॅट.
सगळं अंदर झाले का त्यांच्या खिड विंडो विंडो सब उघडे आहे त्यांच्या.
नाही काही लावली राहते ते, विंडो लावलेली आहे. त्या विंडो ओपन नाही ठेवत, ऑफिसला जाते ना तर ते लावून जातात.
इकडले झाले कमी.
Hey guys, good morning, welcome back to new blog. कसे आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर आता वाजत आहे 8:30 आणि 8:30 नाही जास्त झालेले आहे, 9:30 वाजलेले आहे. <laughs> 8:30 म्हटलं, माझं लक्ष नव्हतं. आणि इकडे गौरव बसलेला आहे खाली, तसं लॅपटॉपमध्ये ब्लॉग एडिटिंगचं काम सुरू आहे, म्हणजे थंबनेल बनवत आहे. ब्लॉग आधीच एडिट केलेला होता. तर आज गौरवला आहे सुट्टी आणि थोडा वेळ बसते म्हटलं मी. आणि मग सो तर आज गौरवला सुट्टी आहे आणि आज थोडे बाहेरचे काम आहे. जसं की तुम्हाला नेहमीच माहिती आहे, आम्हाला सुट्टी असली की आम्ही बाहेरचे कामं करतोच, कारण हप्त्यातला एकच दिवस मिळतो आणि तो पण आमचा बाहेरचे कामं करण्यात जातात. तर मला थोडं मार्केटमध्ये पण जायचं आहे. जसं मी लास्ट व्लॉगमध्ये सांगितलं की मी भाजीचं वगैरे काहीच आणलेलं नव्हतं. बाजार पण निघून गेला. त्या दिवशी बाजार होता इथे बेसामध्ये, त्या दिवशी जायचं लक्षात नाही राहिलं. आणि म्हणून आता म्हटलं एक आहे तर तिथे बाजार असतो, तर तिथे जाईल म्हटलं, सायंकाळी भाजीचं घेऊन येईल. आणि थोडं लांब आहे पण जाऊन येईल. तर आता थोडा वेळ बसली होती, मग कामं करावंच लागते आणि रोजचं शेड्यूल असतं, सकाळी उठलं की कामाला लागावं लागतं, कामं करावं लागतं. आज म्हटलं थोडं निवांत काम करावं. सुट्टीचा दिवसच एक असा असतो, गौरवला सुट्टी असते आणि मला म्हणजे मला कसं वाटतं की थोडा टाईम स्पेंड केला करावं, म्हणजे मग नंतर कसं बाकी दिवस तो ऑफिस करायला बसतो आणि मी माझे कामं करण्यात राहते. म्हणून आज म्हटलं थोडं निवांत कामं करावं. आणि गाईज, सगळ्यात आधी तर <clears throat> चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करा. खूप सारे असे जुने व्लॉग आहे इंटरेस्टिंग, ते बघितले नसेल तर जा आणि बघा. सोबतच आणखी पण नवीन व्लॉग येणारे आहे, जे काही खूप सारे आहे, जे शूट करून ठेवलेले आहे, अपलोड करायचे आहे, ते सगळे येणारे आता येणाऱ्या नवीन नेक्स्ट मंथमध्ये. आणि नेक्स्ट मंथमध्ये भरपूरशा गोष्टी करणार आहे चॅनलवर, तर इंटरेस्टिंग कंटेंट असणार आहे. So keep watching. आणि चला आता मी माझ्या काहीच आता मोबाईलची स्पेस पूर्णपणे फुल झाली होती आणि सकाळी डेटा काढला मोबाईलमधला. हेच काम असतं, डेटा काढणं, परत डेटा भरणं <laughs> मोबाईलमध्ये. आणि इकडे आज गौरव बनत आहे पोहे नाश्त्यामध्ये आणि आज गौरवला सुट्टी आहे म्हणून मग मस्तपैकी निवांत आज पोह्याचा कार्यक्रम ठरला आहे आमचा.
पौवे.
<laughs> पोह्याचा कार्यक्रम. तर हाय जोश जोशमध्ये कांदे कट करत आहे इकडे बघा. तू कधी काम नाही करणार असं होणार नाही. एवढा लंबा चाकू कशाला घेतला? शॉर्टवाला घे ना. शॉर्टवाला चाकू कुठे ठेवला?
आहे बाथरूमला.
हा तर लंबा चाकू नको घेऊ, बोट कट होते त्याने. तो बोट कट करायसाठीच आहे का?
बट बट कट cut cut.
बट कट करते. तर आंघोळ व्हायची आहे. गौरवने काय केलं, पूर्ण लिक्विड बाथरूममध्ये टाकून ठेवून दिलं आहे, तर त्यामुळे आंघोळीला जायचीच आहे.
सगळं आपल्याकडेच असतं तो डिपार्टमेंट.
ते लिक्विड टाकून ठेवलं आहे आणि त्यांनी एवढा त्रास होतो.
हैया हैया हो.
तिला गाणं ऐकवते का काय? होय होय, काय कुठून आणते नवीन नवीन गाणे काय माहिती.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
A few moments later.
आता वाजले आहेत 3 आणि आम्ही निघणार आहे आता बाहेर. थोडंसं काम आहे, बँकेत काहीतरी डॉक्युमेंट द्यायचे आहे आणि नंबर प्लेट आली पहिले फोन करतो, गाडीची नंबर प्लेट आली की नाही ते पहिले कन्फर्म करू. आणि
चार्जिंगच नाही तुझी कॉल करतो.
पहिले गाडीची नंबर प्लेट कन्फर्म करून घेऊ एकदा. आणि थोडंसं आपल्याला गाडीचं काम करायचं आहे आज, तर ते बघू, जर भेटलं तर करू, नाही तर काही स्टिकर लावायची आहे आपल्याला, जे की तुम्हाला दिसेलच, फिल्टरचं आहे.
पाणी कशाचं चाललं?
तर स्टेट येऊन बाहेर तर कडक ऊन आहे एकदम बिलकुल, तरी हळूहळू जाऊ आम्ही. आणि या सुट्टी आहे तर सुट्टीच्या दिवशीच काम होते, असे कामं होत नाही आहे. So let see. तर चला, पाण्याची बॉटल घेतली आहे, थंड थंड पाणी. चला इकडे मॅडम रेडी झाले आणि खतरनाक ऊन आहे मस्तपैकी, 3 वाजले.
झोपेत आहेस तू अजून?
झोप येते झोप. पण बाहेरून आज मला भाजीचं वगैरे आणायचं आहे. गौरवला भाजीचं आणायला लावलं तर तो फक्त 2 आणि 3 भाज्या आणतो, भाजी नाही आणत व्यवस्थित.
पण भेटलंच नाही तर काय करू?
तर आता मला भाजीचं वगैरे पिशवी घे ना मग भाजीसाठी. बॅग खराब करणार आहे का? आला होता ना तुझा विचार, समजलं ते असं केलं, मला वाटलं बॅगमध्ये ठेवशील ना. हां ती मोठी घे. फ्रूट्स पाहिजे म्हटलं थोडं, हे वगैरे पाहिजे म्हटलं, ऑरेंज. बॅग खिडकी लावली. अरे यार गॅस एवढा गरम येत होता आणि ते ग्रीन नेट ना आता असं करून टाकत जा लागेल रोज ऊन आली की.
बरं झालं ठेवलं.
One eternity later.
Size देख लो एक बार.
निकालो. 4.5 ले लेते, 4.5 ले लो, थोड़ा अच्छा दिखेगा.
मोठेच कर.
क्योंकि अंदर में नाम वाम है ना.
चौड़ाई.
उसका प्रपोर्शन जो बैठे.
इतना आना चाहिए ऐसा.
हाँ, इसके बाहर मत जाना.
ये एग्जैक्ट नहीं. 100 में 100 में होगा, 100 रुपीज़ में होगा. आइए आइए, कहाँ जा रहे हैं? अच्छा, तो फिर ढक्कन रहने दूँ?
सब रहने तो लगा दो ना.
नहीं नहीं, ढक्कन
पहले ये लगा लो, फिर
ठीक, आ जाओ आ जाओ आ जाओ.
ऑप्शनल बाद में लगा.
है की नाही?
तर गाईज आता आम्ही इथे रेडियम लावणार आहे श्री स्वामी समर्थ. आणि डिझाईन वगैरे चॉईस झाली आहे. ते डिझाईन नंतर तुम्हाला दाखवीनच डिझाईन कशी आहे. तर त्यांच्याजवळ ते डिझाईन ते चांगली वाटली, पण आम्ही जे करणार होतो तशामधूनच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे
हे बघ कटिंग कशी होतं,
थांबा कटिंग शोरूममधून
सही वाटेल. फायनली स्वामींचं छान वाटेल.
आणि रेडियम म्हणजे काय म्हणते ऑफिस म्हणजे शोरूममधून फोन पण आला होता, गाडीचा नंबर आला आहे म्हणते. सो गाडीचा नंबर बघू आता काय आला आहे. Let see गाडीचा नंबर कसा आहे. तर हे बघा, हे लावून घेतो आम्ही स्टिकर पहिले आणि नंतर मग जाऊ.
भैया, उसको पहले क्लीन करना होता है, क्लीन करना पड़ेगा ना वो. ठीक है.
वहाँ पे डस्ट बहुत कपड़ा कपड़ा लगा आणलाय मी कपडा कपडा मागून.
करते तिथे.
गाडी धुवाच लागते थोड़ा सा. वो साइलेंसर अंदर से खुलता का?
नाही.
प्रॉपर कट होतं ना. सायलेन्सर ते पाणी
फ्लोर पे मत हो जाएगा उसमें. देखा क्या? और ये स्क्रैचेस आते हैं नीचे से ऐसे उससे.
हाँ, स्क्रैचेस आते हैं।
ये क्या कपड़ा साफ.
मला का ऑइल नाही पुसली का? अरे तोंड नको लावू त्याला, हे नको चिपकू ना बॉटलचं. ऑइलचा वास येईन ना पाणी प्यायला.
फायनली गाईज,
एकदम परफेक्ट. आता आलं व्यवस्थित सेंटर.
फायनली गाईज लागलेलं आहे श्री स्वामी समर्थ सेंटरमध्ये.
स्वामी समर्थ. त्याला पैसे देऊन.
सही वाटते ना गाडी? फायनली स्टिकर लागलेला आहे इथे आणि सेंटरमध्ये लागला आहे बरोबर.
चल बघा.
One eternity later.
Finally name plate मिळालेली आहे आणि लकीली मी म्हटलं तसंच झालं.
Lucky नंबर भेटला काही. आणि बरोबर बोलली तू, जे बोलली तेच झालं.
मी काय म्हटलं होतं तुला? मी लकीली तोच नंबर बोलली, कारण माझ्यासाठी खूप लकी नंबर आहे 5. आणि गौरवने मला आता गाडीवर विचारलं की स्टार्टिंग कुठल्या नंबरने असेल,
आणि आज फायनली गाडीचा नंबर आलेला आमचा. अभि हो.
तर मी 5 आणि 9 दोन आकडे बोलले होते आणि माझे लकी दोनच नंबर आहे, म्हणून मला असं वाटलं की 5 किंवा 9, 5 100% वाटत होतं, पण मी ऑप्शनल 9 बोलली.
प्रेडिक्ट बरोबर केलं हिने. आणि पण जो नंबर म्हटला होता तो चालेल बिलकुल.
आणि 5 पासूनच सुरुवात आहे, 5 पासूनच सुरुवात आहे.
हा.
5 हा माझा खूप लकी नंबर आहे.
0 नंबर सांगेल तुम्हाला, नेमप्लेट टाकून देऊ पहिले.
माझ्या माइंडमध्ये जर मला कोणी नंबर विचारला तर सगळ्यात पहिले 5 हाच नंबर येते, म्हणून माझ्या तोंडात पण तोच येते, बरोबर तोच आला. आता लकीली आपल्याला 5 पासूनच नंबर मिळालेला आहे गाडीचा, तो आता लावत आहे. दाखव, प्लास्टिकचं असते का ते? बघू दे. असं असं कर, असं कर.
कवर प्लॅस्टिकचं असते ना.
तुम डीलर रह के तुमको नहीं पता गिरी हुई चीजें नहीं उठाना पड़ता करके.
तो मागून समोर समोर ओढून पॅक कर.
काय माहित कसा आहे सीन आहे तुझा. गाडीचा नंबर हा आहे गाईज. तर गाडीचा नंबर भेटा 0506. काय नंबर बघ ना, P0 PO506
line कुठेतरी लाईन तुला.
49 C P 0506. Perfect पैकी. आणि इकडून पण लागलेली आहे.
कशी दिसतंय.
A few moments later.
तर काही आत्ता थोडा वेळ झालो आलो आहे आम्ही. आणि तुम्ही बघितलं आज तसा पण गुरुवार होता आणि सगळे काम आमचे गुरुवारीच होते. महत्त्व
गाडी आणली गुरुवारी, नेमप्लेट आली गुरुवारी, त्यात Lucky नंबर भेटला गुरुवारच.
नेमप्लेट पण गुरुवारीच आली आमची आज आणि गाडी पण गुरुवारीच आम्ही उचलली होती.
आणि आम्ही आजच स्वामींचं स्टिकर सुद्धा लावलं.
आणि तुम्ही बघितलं स्वामींचं जे रेडियम लावलं आहे आम्ही समोर, ते खूप भारी दिसते आहे. तुम्हाला एखाद्या दिवस दाखवीन दुपारचं, ते दुपारीच होतं मला, पण तेवढं तेवढं दाखवू नाही शकलो. लगेच तिकडून फोन आला शोरूममधून की गाडीची नेमप्लेट आली आहे, गाडीची नंबर प्लेट आहे, नेम प्लेट नाही. आणि सही नंबर भेटला आहे MH 49. Finally माझं एक स्वप्न होतं की मला नागपूरची पासिंग गाडी घेईन मी स्वतःच्या नावावर. मी खूप जणांना रिक्वेस्ट केली जेव्हा दिवसं होते आमच्यावर की भाऊ तुझे डॉक्युमेंट दे, तुझ्या नावाने घेतो, मग ट्रान्सफर करून टाकू आपण. पण तेव्हा अशी गोष्ट होती की कोणी द्यायला तयार नव्हतं. त्यांना वाटलं की हा पैसे नाही भरण, EMI नाही भरण. पण फायनली कसं असते ना, स्वामी प्रत्येक वेळेस म्हणजे ज्या वेळेस द्यायचा त्याच वेळेस देत असते. आणि फायनली स्वतःच्या नावावर गाडी झाली आहे आणि काय म्हणते त्याला, नागपूर पासिंग भेटली. खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, तुम्ही तर बघितलंच आहे. आणि स्वतः म्हणजे त्याच्यावर अजून डेकोरेशन व्हायचं आहे, ते तुम्ही समोर बघालच. आम्ही दाखवू कधी, जेव्हा सुट्टी राहील तेव्हा जाऊ आम्ही, स्पेशल शॉपमध्ये जाऊ. त्यासाठी ते थोडंसं जास्त काही करायचं आहे त्यामुळे. सो let see कसं होते. तर असा होता आजचा ब्लॉग. आज काही सामान आणले ते दाखवतो मी. तर ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि इकडे मॅडम काय करून राहिले तुम्ही? आणि मॅडमची खूप शेकली आहे आज, हातपाय दुखून राहते. उन्हाळ्याची चिंच खाते.
छोटा मुलगा होता बिचारा बसला होता.
हां, आम्ही त्याच्यामुळेच घेतले की छोटा मुलगा होता तो चिंच विकून राहिला, तर म्हटलं चला काहीतरी घ्यायचे म्हणून घ्यायचे.
त्याची बहीण बिमार
अशी बहीण पण बिमार होती, बाहेरून आणला आम्ही आता फणस.
बिमार.
ही पोट्टी पहिले फणस खात नव्हती, आता माहीत नाही कुठून आवडायला लागलं तर
छान लागतं फणस, आज फणसच बनणार.
कसं आवडायला लागते. <laughs> आणि भेंडी पण कोळी आहे एकदम भेंडी. इथं केळी आणली, इथं डांगर आणलं आहे, हे टरबूज वय, हे ॲपल वय, ते ड्रमस्टिक वय, याचं सूप बनवू आपण, भाजी बनते त्याची. आणि आंबे वय.
मग अशी विषय असं झाला होता, त्या रेडियमवाल्याजवळ थांबलो आम्ही. त्यालाच विचारून राहिलो आम्ही, रेडियमवाला कुठे आहे? तो म्हणे, भैया इधर ही हूँ मैच हूँ म्हटलं. मस्त झाला ते स्वामींचं त्यांचे. म्हणजे इवन आम्ही विचार करून काय गेलो होतो लावायचा काय, आणि त्यांनी जे डिझाईन दाखवली, सही डिझाईन होती त्याच्यावर.